रामनामाची गोडवी कशी अनुभवावी आणि या नामातला गोडवा कशा प्रकारचा आहे हे सांगताना संत नामदेव त्यांच्या अभंगातून आपल्याला याबद्दल सांगतात. संत नामदेव म्हणतात, जैसा आंबा वर्षत पाडी तैसी धरी गोडी कीर्तनाची, न करी घात मात न लावी वेळू, तेने हा गोपाळू अंतरला. दुधावरील साय मधेसी गोडी, तैसी धरी आवडी रामनामी. जतीचा साठा तो वैष्णव लाटा, म्हणतसे विठा नामयाचा. अतिशय सुंदर शब्दांमध्ये रामनामाची महती आणि देव आपल्यापासून दूर का गेला याबद्दल संत नामदेव अभंगातून आपल्याला सांगतात. आपण बऱ्याच वेळेस अशीच तक्रार करत असतो की देव आमचं ऐकत नाही, देव आमच्यापासून दूर गेला. तर खरंच देव आपल्यापासून दूर गेला का आपण देवापासून दूर गेलो याचा आपण विचार करायला पाहिजे. आपण आपल्या वागण्याची पद्धत, राहण्याची पद्धत, इतरांना फसवणूक करणे, देवाचं नामस्मरण न करणे, लुटणे, लुबाडणे, चोऱ्या करणे, अशा सर्व गोष्टींमुळं आपण देवापासून दूर चाललोत. पण ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं त्यावेळेस आपल्याला देव आठवतो आणि आपली अशी तक्रार असते की ह्या देवानं आपलं म्हणणं ऐकावं, आणि नाही जर आपलं म्हणणं ऐकलं तर आपली पुढची तक्रार असते की देव आमच्यापासून दूर गेला. खरंच का हो देव आपल्यापासून दूर गेला का आपण देवापासून दूर गेलो? संत नामदेव काय म्हणतात, जैसा आंबा वर्षत पाडी तैसी धरी गोडी कीर्तनाची. ज्याप्रमाणे पिकलेला आंबा हा गोड असतो आणि हा आंबा सर्वांनाच आवडतो पिकलेला, मग असा जर पिकलेला आंबा जसा गोड असतो तशीच गोडी आपण कीर्तनाची धरली पाहिजे, म्हणजेच सत्संगाची धरली पाहिजे, चांगल्या वागणुकीची गोडी आपण स्वीकारली पाहिजे आणि ह्या चांगल्या वागण्याच्या गोडीतून आपण आपला उत्कर्ष साधून घेतला पाहिजे, देवाला आपण प्रसन्न केलं पाहिजे. न करी घात मात न लावी वेळू, तेने हा गोपाळू अंतरला. याचा अर्थ काय की आपण नेहमी घातपात करत आलेलो आहोत, लोकांना लुटत लुबाडत आलो. तर न लावू वेळू म्हणजे वाईट गोष्टीमध्येच आपण आपला वेळ घालवलेला आहे, वाईट गोष्टींची सवय आपण जास्त करून घेतो आणि मग असं आपलं वागणं हे विचित्र होत राहतं, निसर्ग नियमांशी संगत राहत नाही, आपण आपला मानव धर्म विसरतो आणि मग काय होतं, त्याच्यामुळंच तेने हा गोपाळू अंतरला आणि आपल्या अशा वागणुकीमुळंच हा गोपाळ, हा कृष्ण, हा विष्णू, हा विठ्ठल, हा राम आपल्यापासून दूर गेला. त्यानं आपल्यामध्ये अंतरच का ठेवलं? कारण आपले आपण खरंच माणूस म्हणून राहण्याचा आपला जो खरा धर्म आहे माणसाचा तो आपण विसरत चाललो. दुधावरील साय मधेसी गोडी तैसी धरी आवडी रामनामी. जशी दुधावरची साय याच्यामध्ये गोडी असते, मधासारखी गोडी किंवा ह्या त्या साईमध्येच एक गोडवा असतो दुधाच्या, तसंच जर आपला गोडवा ह्या रामनामामध्ये असतो. परंतु आपल्या सर्वांना सायच खायची घाई असते, परंतु नामनाम आपण अडचण आल्याशिवाय घेत नाही.
जाती जतीचा साठा तो वैष्णव लाटा, म्हणत असे विठा नाम याचा. शेवटी शेवटी संत नामदेव महाराज आपल्याला या अभंगातून काय सांगू इच्छितात किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करतात, तर जतीचा साठा म्हणजे खरा वैष्णव किंवा सत्पुरुष, चांगला माणूस, तो नेहमी विठ्ठलाचं नामस्मरण करत असतो आणि आपल्या स्वतःमध्येच शरीरामध्ये दाखवतो असं नाही, तर मनामध्ये पण असतं. तो खरा वैष्णव असतो. परंतु बाकीचे हे केवळ दाखवण्यासाठी करतात. म्हणत असे विठा नाम याचा, जो खरा आहे तो विठ्ठलाचा नाम घेत असतो आणि तो विठ्ठलाचाच असतो. अशा प्रकारे संत नामदेव महाराजांनी देव आपल्यापासून अंतरला का आपण देवापासून अंतरलोत याविषयी प्रकाश टाकला या अभंगातून. आपल्याला खरंच दैनंदिन जीवनामध्ये आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला हा प्रश्न कधी ना कधी पडतोच की देव आमचा ऐकत नाही, देव आपल्यापासून दूर गेला. एकदा स्वतःच्या मनाला विचारून पहा की देव आपल्यापासून दूर गेला की आपण देवापासून दूर गेलोत. जय जय रामकृष्ण हरी.